नमस्कार, मी rutujabiramane स्वागत करते तुमचं. आज आपण बाही कटिंगचा व्हिडिओ अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत.
40 साईजसाठी आणि 11 इंच उंचीसाठी, म्हणजे बाहीची उंची 11 इंच आहे आणि छाती 40 आहे, त्याच्यासाठी आपण बाही कटिंग करत आहोत. आता 11 इंच उंची आहे, 1 इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. इकडे 3.5 इंचावर मुंड्याची खोली टाकलेली आहे. कॅप हाईट जी बोलतो ती 3.5 इंचावर टाकलेली आहे. 11 इंचापर्यंत कॅप हाईट मी 3.5 इंचच टाकते. आता याची रुंदी मी 40 साईज छातीसाठी 10.5 इंच घेणार आहे. छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच, किंवा आपण जी छाती घडी घेतो, आता छाती घडी 11.5 इंच घेते मी 40 साईजसाठी, तर 1 इंच इथे मी कमी घेते, म्हणजे 10.5 इंच घेतलेला आहे. 1.5 इंच मी आतमध्ये मार्जिन ठेवते, शिलाईचं मार्जिन. आता इकडे 1 इंच वरच्या साईडला सरळ आणि इथून आपण क्रॉसमध्ये बाही जॉईन करणार आहोत. आता ही जी क्रॉस लाईन आहे तिचा मध्य काढून घेणार आहे. 8.5चा मध्य 4.25 इंच येतो, किंवा तुम्ही असं मध्य काढला तरी चालेल, तेवढाच येतो. आता इकडे अर्धा इंच मी मध्यावर वरती घेणार आहे. आता ह्याचा पण मध्य करणार आहे. हा जो 4.25 इंचाचा मध्य आहे त्याचा इथं 2 आणि 1 लाईन येते. इथे मी फक्त पाव इंच खाली घेणार आहे. हा आतल्या मुंड्याचा आकार येणार आहे. आता हे जे आपण 1 इंच काढलेलं आहे ते असं इथपासून इथपर्यंत मिळवायचं आहे. हा मागच्या भागाचा मुंडा येणार आहे त्याच्यासाठी. आता आतल्या मुंड्यासाठी आपण ह्याचा पण मध्य काढला तरी चालतोच, आणि ह्या पॉईंटपासून असा इथे न्यायचा आहे, इथपासून. इकडे मिळवायचं आहे. हे जे अंतर आहे ते पाऊण इंच आलं पाहिजे इथे मध्यावर. हे पहा, बरोबर हे पाऊण इंच अंतर आलेलं आहे.
हे नॉर्मल साईजसाठी आहे. जर एकदम साईज कमी असेल तर हे अंतर थोडंसं वाढतं आणि जर जास्त हेवी साईज असेल तर हे अंतर थोडंसं कमी होतं. मी बाहीची कटिंगचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, हेवी साईज आणि नॉर्मल साईज आणि एकदम बारीक असतील त्याच्यासाठी तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. नॉर्मल साईजसाठी ही परफेक्ट कटिंग आहे, अजिबात इकडे घोळ येत नाही, चुन्या पडत नाहीत. आता बाहीचा घेर 5.5 इंच आणि 1.5 इंच मार्जिन, हे पॉईंट जॉईन करून घ्यायचे. आता ही आपली परफेक्ट बाही कटिंग झालेली आहे. आता हे मी कटिंग करून घेते. आपलं मागचं झाले, आता हे पुढच्या साईडचं. हे आपली बाही कटिंग व्यवस्थित झालेली आहे. आता तुम्हाला ड्राफ्टिंग पण पूर्ण व्यवस्थित समजावून सांगते परत कळण्यासाठी. इकडे आपण कॅप हाईट 3.5 इंचाची घेतलेली आहे, पूर्ण उंची 11 इंच आहे. इकडे घेर आपला 11 इंचाचा अर्धा 5.5 इंच घेतलेला आहे, 1.5 इंच मार्जिन घेतलेलं आहे. इकडे आपण 40 साईजसाठी पूर्ण ही जी रुंदी आहे, घडी जी आहे ही डबल घडी 10.5 इंचाची घेतलेली आहे, त्याच्यातच हे मार्जिन ॲड आहे. इकडे आपण इथे 0.25 इंच खाली आतल्या मुंड्यासाठी घेतलेलं आहे आणि इकडे अर्धा इंच वरती ठेवलेलं, ह्याचा आपण मध्य काढून इकडे अर्धा इंच घेतलेलं आणि हे जे अंतर आहे ते आपलं 0.75 इंच आलेलं पाहू शकता. हे मी लिहून ठेवलेलं आहे. इथे मी मध्य 0.75 इंचाचा आलेला आहे. इकडे आपण 1 इंच सोडून हा आकार देऊन घेतलेला आहे. हा पुढचा मुंडा आहे, हा मागचा मुंडा आहे. आता व्यवस्थित आपली कटिंग झालेली आहे 11 इंच बाहीची. ही कटिंग कशी वाटली ते नक्की सांगा. ह्याच्यात जर तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही जर माझी कटिंग आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.